नियोजन शून्य कारभारामुळे चैनसुख संचेती यांच्या पराभवाची शक्यता, शेकडो ग्रामीण कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचा सूर. बुलढाणा जिल्ह्यातील एकवीस मलकापूर विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार चैनसुख संचेती यांनी आपल्या मतदारसंघात प्रचाराला सुरुवात केली आहे. मात्र कार्यालयासोबतच प्रचार तसेच इतर कारभार व नियोजन शून्य दिसत असल्याने संचेती यांच्या पराभवाचे संकेत दिसून येत आहे. मलकापूर विधानसभा मतदारसंघामध्ये सलग पंचवीस वर्षे सत्ता गाजवणाऱ्या संचेती यांचा मागील पंचवार्षिकला पराभव झाला होता. हा पराभव अशाच नियोजन शून्य कारभारामुळे झाला असल्याचे पदाधिकाऱ्यांसोबतच कार्यकर्त्यांनी अनेकदा बोलून दाखवले होते. मात्र आता चैनसुख संचेती हे पूर्ण ताकदीने परत एकदा महायुतीचे उमेदवार म्हणून निवडणूक लढत असल्याने त्यांनी आपल्या मतदारसंघात प्रचाराला सुरुवात केलेली आहे. मात्र या प्रचारासोबतच कार्यालय तसेच इतर बाबींचे नियोजन हे शून्य दिसून येत आहे. यामुळे कार्यकर्ते देखील मोठ्या प्रमाणात नाराज असल्याचे दिसून येत आहे. ह्या अशा नियोजन शून्य कारभारामुळे सन दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत पराभव झाल्याची चर्चा कार्यकर्त्यांमध्ये रंगली आहे.